हे पिता, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी काडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसु, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. सायंकाळी 6:54 पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. रात्री 8:04 आर्द्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. दुपारी 1:07 ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 8:38 वणीज करणाला सुरुवात होईल. सायंकाळी 6:54 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5:12 बहुकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर कृपया त्यांनी आपल्या जन्मकुंडलीत शनी ग्रहाची स्थिती तपासून पाहावी ज्योतिषाच्या माध्यमातून. ती जर अशुभ असेल तर आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार आहे. शुभ स्थितीत असेल तर करण्याची काही गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7:13 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:12 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह 10 नोव्हेंबर पासून, शुक्र ग्रह 14 डिसेंबर पासून अस्तंगत होत चालले आहे. तर वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबर पासून वक्री होत चाललेला आहे. मित्रांनो, हे तीनही ग्रह आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला काय फळ देतील हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगते. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वासू नाम सहस्र उत्तरायणी शिशिर ऋतू.
पौष मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे मृग नक्षत्र शुक्ल योगी गरज करणे चतुर्दशी शोभतित वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:38 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 8, 10, 11, 12. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक 2 आणि 5. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 5 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 2, 5, 11 आणि 12. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 5, 8, 10 आणि 11. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी 4 फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी 3 फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी 6 फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी 4 फेब्रुवारी, तर देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी 6 फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही, कारण शुक्राचा अस्त सुरू आहे मित्रांनो आणि या विधींचा कारकग्रह शुक्र आहे, तेव्हा मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातली इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे. आपले संबंधित कोणी आपले नात्यामध्ये जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्ध कर्म करता येईल. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी 6:54 पासून ते उद्या पहाटे 5 वाजून 12 मिनिटांपर्यंत भद्रा योग असणार आहे. क्षमा करा मित्रांनो, सायंकाळी 6 वाजून 54 मिनिटांनंतर ते उद्या पहाटे 5 वाजून 12 मिनिटांपर्यंत भद्रा योग असणार आहे. हा अशुभ योग आहे राहूचा. राहू याचा स्वामी आहे. त्यामुळे आपण या काळामध्ये शक्यतो विशेष किंवा महत्त्वाचे कामे करू नये, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहते मित्रांनो. रेग्युलर जे काम आहे तीच आपण करावी. अग्निपृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू देखील अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो. तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो. त्यामुळे आपण या वेळेमध्ये देखील महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नये, रेग्युलर कामेच करावे मित्रांनो, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहते. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.